नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कुडाळ पिंगुळी येथील युवतीवर काळाचा घाला. कोलगाव आकेरी येथे चारचाकीची झाडाला धडक, अन्य 3 युवक जखमी. पिंगुळी येथील उत्कर्षनगरमध्ये राहणारी 21 वर्षीय तरुणी ऐश्वर्या महेश कवठणकर ही जागीच ठार झाली आहे. तिच्या मृत्यूने कुडाळसह पिंगुळीत शोककळा पसरली आहे. 31st आणि नव्या वर्षाचे स्वागत सावंतवाडीत करून कुडाळ येथे पहाटेच्या सुमारास जात असताना मारुती सुझुकी चारचाकी कोलगावनजीक एका झाडावर आदळल्याने चारचाकी वाहनातील 21 वर्षीय तरुणी ऐश्वर्या महेश कवठणकर ही जागीच ठार झाली. तर चारचाकी चालक तिचा मित्र सिद्धार्थ बांदेकर हा जखमी झाला आहे. तर अन्य 2 तरुण यांनाही दुखापत झाली आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुडाळ येथील मित्र व त्यांची मैत्रीण असे चौघेजण कुडाळ येथे 31st केल्यानंतर नव्या वर्षाच्या स्वागतासाठी सावंतवाडीत आले होते. नव्या वर्षाचे स्वागत जल्लोषी केल्यानंतर सावंतवाडीतून घरी परतताना कोलगाव आकेरी मार्गे कुडाळ येथे जात असताना पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास चालक सिद्धार्थ बांदेकर यांची कार भल्या मोठ्या झाडाला आदळली अन अपघात झाला. अपघाताची खबर कळताच सिद्धार्थ बांदेकरचे मामा राजू वाळके व त्यांच्या मित्रमंडळाने धाव घेत जखमी तरुणांना गाडीच्या बाहेर काढले. तर गाडीत असलेली कुमारी ऐश्वर्या कवठणकर हिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. गाडीमध्ये अडकल्याने या सर्वांना गाडीबाहेर काढण्यात आले आणि पोलिसांच्या मदतीने सावंतवाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सावंतवाडी रुग्णालयात ऐश्वर्या कवठणकर हिचे वडील, काका व मित्रमंडळाने धाव घेतली. ऐश्वर्या कवठणकर ही कुडाळ येथे उत्कर्षनगर रामेश्वर प्लाझा पिंगुळी येथे राहते. तिच्यामागे आई, वडील, भाऊ व 2 काका काकी असा परिवार आहे. सिद्धार्थ बांदेकर याच्यासोबत तिचे लग्न ठरवण्यात आले होते. मात्र काही महिन्यानंतर दोघांचे लग्न होणार होते. मात्र काळाने ऐश्वर्यावर घाला घातला आहे. त्यामुळे दोन्ही कुटुंब शोकसागरात बुडाली आहेत. पोलीस अधिकारी श्री गोते व मनोज राऊत काम पाहत आहेत. नंबर 1 Nirdhar news, Kudal.